आज आपण शिकणार आहोत फ्रूट कस्टर्ड. त्यासाठी आपल्याला लागेल दूध, ॲपल, डाळिंब, द्राक्षे, टुटी फ्रुटी, कस्टर्ड पावडर, बदामाचे काप आणि साखर. सीझनमध्ये अवेलेबल असणारी कुठलीही फळं तुम्ही यात टाकू शकता. आता आपण थंड दुधामध्ये ही कस्टर्ड पावडर मिसळून घेऊयात. 4 व्यक्तींसाठी साधारण 1.5 चमचा कस्टर्ड पावडर लागते. ही कस्टर्ड पावडर गार दुधामध्ये व्यवस्थित गुठळ्या होणार नाहीत अशा प्रकारे मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण पॅनमध्ये दूध टाकूयात. हे दूध थोडेसे कोमट झाले की गार दुधात मिसळलेली कस्टर्ड पावडर पेस्ट यात टाकायची आहे आणि ही व्यवस्थित मिक्स करून छान 2-3 मिनटं शिजवून घ्यायची आहे. शिजवताना मात्र एक काळजी घ्यायची आहे, हे लो फ्लेमवर शिजवायचे आहे. जर हाय फ्लेमवर शिजवले तर कस्टर्ड पावडर खाली चिटकते आणि कस्टर्डला करपट असा वास येऊ शकतो. त्यानंतर आपण यात शिजल्यानंतर यात घालणार आहोत साखर. साखर तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. तुम्हाला ज्याप्रमाणे गोड कस्टर्ड पाहिजे त्याप्रमाणे कमी जास्त साखर तुम्ही घालू शकता. हे शिजवलेले कस्टर्ड नंतर आपल्याला गार करून घ्यायचे आहे. गार झाले की ते अशा प्रकारे घट्ट होते. आता आपल्याला हे मिक्सरला छान फिरवून घ्यायचे आहे. मिक्सरला फिरवल्यामुळं हे एकदम स्मूथ होते. उन्हाळ्याच्या दिवसात तुम्ही यात बर्फ वापरू शकता. आता ॲपलची आपण साल काढून घेऊयात. ही साल छान काढून घेऊन मग याची आपण बारीक पीसेस करून घेऊयात. आता मिक्सरला फिरवलेला हा कस्टर्ड एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे आणि यात कट केलेले सर्व फ्रूट्स टाकायचे आहेत. आता मी इथे टाकला आहे बारीक चिरलेले द्राक्षे, सोललेले डाळिंब, साल काढून बारीक कट केलेला ॲपल, ड्रायफ्रूट्स तुम्हाला आवडतील ते सर्व ड्रायफ्रूट्स तुम्ही यात टाकू शकता. त्यानंतर थोडीशी टुटी फ्रुटी, जी चिल्लर पार्टीला खूप आवडते. टुटी फ्रुटीमुळे याची लज्जत खूपच वाढते आणि खूप हे टेस्टी लागते. आता हे सर्व साहित्य आपण एकत्र करून घेऊयात. तयार आहे आपला फ्रूट कस्टर्ड. मस्त असा हा कस्टर्ड बनवून बघा, याचा आस्वाद घ्या आणि लक्षात आहे ना, सुगरण मी तुम्हाला करणारच.